येशू ख्रिस्त म्हणतो, संपूर्ण मानवजात यहोवा देवाची लेकरे आहेत, त्यांना उच्च नीच असे मानू नये. योहान अध्याय 4 ओवी 6 ते 26. येशू ख्रिस्त गालीलात आला आणि शोमरोनामधून जावे याचे अगत्य होते. तेथे याकोबाची विहीर होती आणि येशू ख्रिस्त तसाच त्या विहिरीवर बसला. तेव्हा सुमारे 6वा तास म्हणजे दुपारचे 12 वाजले होते व त्याचे शिष्य अन्न विकत घ्यायला नगरात गेले होते. तेव्हा तेथे एक शोमरोनी बाई पाणी काढण्यास आली. येशू तिला म्हणाला, मला प्यायला पाणी दे. शोमरोनी बाई त्याला म्हणाली, तू यहूदी असता मी जी शोमरोनी बाई आहे त्या माझ्यापासून पाणी प्यायला मागतोस हे कसे? कारण यहूदी शोमरोनाला अशुद्ध मानत होते. येशूने तिला उत्तर दिले, यहोवा देवाचे दान तुला कळले असते आणि मला प्यायला दे असे तुला म्हणणारा कोण आहे हे तुला कळले असते तर तू त्याच्यापाशी मागितले असते आणि मी तुला जिवंत पाणी दिले असते. ती बाई म्हणाली, महाराज, पाणी काढण्यासाठी तुमच्याकडे पोहरा नाही व विहीर तर खोल आहे आणि तुझ्याजवळचा जिवंत पाणी तू कसा देईल? आमचा बाप याकोब ज्याने ही विहीर बांधली व आम्ही या व आमची गुरेढोरे यांतून पाणी पित आहोत, त्याच्यापेक्षा तू मोठा आहेस काय? येशूने तिला उत्तर दिले, मी दिलेले पाणी जो कोणी पिईल त्याला पुन्हा तहान लागणार नाही व ते त्याच्यामध्ये सर्व काळच्या जीवनाची उफलट्या पाण्याचा झरा असे होईल. तेव्हा शोमरोनी बाई म्हणाली, मला तहान लागू नये आणि पाणी काढायला मला येथे येऊ नये म्हणून ते पाणी मला दे. येशू तिला म्हणाला, जा, तू आपल्या नवऱ्याला बोलावून आण. ती बाई म्हणाली, मला नवरा नाही. येशू तिला म्हणाला, हे तू ठीक बोललीस, कारण तुला 5 नवरे होते आणि आता जो तुझ्याजवळ आहे तो तुझा नवरा नाही, हे तू खरे म्हटले. तेव्हा बाई म्हणाली, तू भविष्यवादी आहेस असे मला आता समजले. आमच्या पूर्वजांनी या डोंगरावर भक्ती केली, परंतु तुम्ही म्हणता की जेथे भक्ती केली पाहिजे ते ठिकाण यरूशलेमेत आहे. येशूने तिला म्हटले, बाई, माझा विश्वास धर, तुम्ही यहोवा बापाची भक्ती या डोंगरावर किंवा यरूशलेमेतही करणार नाही. तर अशी वेळ येत आहे की सर्व जगभर यहोवा देवाची स्तुती करतील. यहोवा देवाने सर्व सृष्टी निर्माण केली, परंतु इस्राएलाने मूर्तिपूजा करून यहोवा देवबापाविरुद्ध पाप केले. ते धुवून काढण्यासाठी आपल्या एकुलत्या एक पुत्राला पृथ्वीवर पाठवले. त्यामुळे येशू ख्रिस्त या जगाचा मुक्तिदाता झाला.
हे इस्रायल लोक मानत नाही. तुम्ही जे तुम्हास ठाऊक नाही त्याची भक्ती करता, आम्ही तर जे आम्हास ठाऊक आहे त्याची भक्ती करतो, कारण यहुदांतूनच तारण आहे असे यहोवा देव म्हणतो. यिर्मया अध्याय 2 ओवी 28. तर जे तुझे देव तू आपणासाठी केले आहेत ते कोठे आहेत? ते जर तुला संकटाच्या समयी तारायला समर्थ असले तर त्यांनी उठावे, कारण हे यहुदा, तुझे देव तुझ्या नगराच्या संख्येइतके आहेत. यहोवा देव म्हणतो, तुमच्या नगरा एवढे तुम्ही देव बनवले आहेत. त्यामुळे येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्ही कोणाला भजतात हे तुम्हालाच ठाऊक नाही. त्याप्रमाणे आजही प्रत्येक नगरामध्ये संत बनवले जात आहेत व त्याची आराधना होत आहे. परंतु येशू म्हणतो, खरे भक्त आत्म्यात व खरेपणात यहोवा देवबापाची भक्ती करतील अशी वेळ येत आहे व आता आलीच आहे. परंतु आपण मात्र एकच यहोवा देवाला भजायचे सोडून जे यहुदी व इस्रायली लोकांनी केले तेच आपण करीत आहोत. परंतु यहोवा देव एकच यहोवा देवाची भक्ती करणाऱ्या लोकांना शोधत आहे. त्यामध्ये आपली गणती होईल काय? तर नाही. देव आत्मा आहे आणि जे त्याची भक्ती करतात त्यांनी आत्म्यात व खरेपणात त्याची भक्ती केली पाहिजे. ती बाई त्याला म्हणाली, मशिया ज्याला ख्रिस्त म्हणतात तो येत आहे, हे मला ठाऊक आहे. तो आल्यावर सर्व गोष्टी आम्हाला सांगेल. येशूने तिला म्हटले, जो तुझ्याशी बोलत आहे तो मी तोच आहे. यहोवा देवाच्या दृष्टीने आपण योग्य व्हावे म्हणून आपण यहोवा देवाची व येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा व जी एकच यहोवा देवाला भज, सर्व अंतःकरणाने व आपल्या सर्व जीवाने व आपल्या सर्व मनाने आपला यहोवा देव याच्यावर प्रीती करूया व आपल्या विनंत्या व आपल्या अडचणी आपला मुक्तिदाता प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे यहोवा देव बाप याच्याकडे मांडूया, म्हणजे तो आपल्या विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony Pereira, Pereira Builders. Praise God.